हाय मित्रांनो, नमस्कार. मी मयुरी आणि आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत असाल आणि मजेत असलंच पाहिजे. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मला बराच वेळा नाही का, बऱ्याच वेळा कमेंट आल्या म्हणजे की जे तुम्ही गंठण वापरता ते तुम्ही किती तोळ्याचं आहे, कधी केलं, काय केलं, हे बरेच काय प्रश्न आहेत. मी त्याच्यावरती काय व्हिडिओ टाकलं नाही, म्हटलं टाकावं निवांत व्हिडिओ म्हटलं. तर तुम्हाला सांगायचं, खरं सांगायचं म्हटलं तर हे बघा, आई वडिलांच्या घरी तर कधी सोनं म्हणून बघायलाच मिळालं नाही, कारण की तेवढी परिस्थितीच नव्हती आई वडिलांच्या घरी सोनं बघण्याची. खाण्याची मुसीबत तर सोनं काय बघताय. आणि पहिली गोष्ट म्हणजे आई वडिलांच्या घरी काही मिळू दे नको मिळू दे तरी पण आपण आनंदात असायचो. आई वडिलांचं घर ते वेगळंच असतं, नाही मिळालं तरी आपण तिथं आनंदाने असायचो. आणि तेव्हा सोनं काय आणि काय वाटायचं पण नाही, सोनं पाहिजे, गळ्यात पाहिजे, नाकात पाहिजे, कानात पाहिजे, कपाळाला सारी टिकली पण भेटायची नाही. ती बारीक बारीक फुलं असतात ना, रानात फुलं असायची बघा, एक निंगडूम म्हणून, निंगडुमचं नाव ही बघा झाड म्हणून असं काटेरी, त्याची ती लाल फुलं बघा येतात अशी अशी आपल्या चमकीसारखी लाल फुलं, ते मग त्यांनी ती काढायचं मागचं आणि ते चिकट पण असायचं ना, ते मागचं देठ काढायचं आणि ते अशी चमकी म्हणून लाल लावायचं. कारण की खरी चमकी म्हणून आम्हाला नव्हतीच, ती खोटी म्हणून चमकी घ्यायची ना, तेवढं पण आमच्याकडे मित्रांनो पैसे नव्हते बरं का, म्हणजे परिस्थितीच नव्हती आईवडिलांची तेवढी. पण लग्न झाल्यानंतर थोडंफार तरी सोनं बघता आलं, म्हणजे आईच्या तिकडची काय एक मणी आणि डवळी तेव्हा वाटी असायची ती दिली होती, बाकीचं काही करून दिलं होतं सोनं. पण कसं सोनं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं, माझं सोनं भरपूर होतं माझ्याकडं, मी सोनं भरपूर केलं होतं. नंतर मग नवऱ्याकडचं कसं एक मंगळसूत्र होतं, अंगठी असतेच बरं का, कानातले वगैरे असतातच, पण सगळं सोनं माझं, माझा मुलगा छोटा म्हणजे माझा मोठा मुलगा आहे तो जेव्हा एक दिवसाचा होता तेव्हाच त्याला कावीळ झाली होती. तर आपण स्टार हॉस्पिटलला, पुण्याच्या स्टार हॉस्पिटल आहे, पुण्यामध्ये स्टार हॉस्पिटल आहे आकुर्डीमध्ये, तिथं मी त्याला ॲडमिट केलं होतं आकुर्डीला, पुण्याच्या स्टार हॉस्पिटलला. मी ह्या हॉस्पिटलला, हा ह्या हॉस्पिटलला, कारण की स्टार हॉस्पिटलला ॲडमिट करायची वेळ का आली तर त्याला खूप कावीळ झाली होती आणि सगळे DY YCMपासून फिरवलेलं, पण कुठं ऑक्सिजन ही भेटत नाही, ICUमध्ये ठेवत नव्हते. कारण की ते म्हणतात जर आमच्या इथले पेशंट आहेत त्यांना एमर्जन्सी गरज लागली तर आम्ही काय करायचं असं. आणि ज्या ठिकाणी डिलिव्हरी माझी झाली होती तो हॉस्पिटल साधा होता, तिथे अजिबात सोय नव्हती. आत्ता भरपूर, आता तो नवीन हॉस्पिटल झाला, तिथे भरपूर सोय झाल्या. मग ह्याच्या पप्पांना मी सांगितलं तुम्ही काही करा पण तुम्ही स्वतः काही करा पण माझ्या मुलाला जगवा. एक आईचं तेच असतं, काही करा, एक दिवस जन्म देऊन एकच दिवस झाला तरी पण आई ती आई असते. आज मी 9 महिने 9 दिवस पोटात घेतले, तर माझ्या मुलाला जगवा. तेव्हापासून ती कावीळ झाली. मग सारखाच नंतर आजारी पडायला लागला. 4 दिवसांनी 8 दिवसांनी सारखा आजारी पडायला लागला. भरपूर खर्च केला आणि मग खर्च करून करून आमच्याकडे पण पैसे शिल्लक राहिले नाही. मग एक एक दागिना माझं मी विकत पण ठेवत पण नव्हते. ठेवले तर सोडवणार कसे? एवढे दागिने सोडवणार कसं? कारण की एकदाच तो आजारी पडायचा नाही, पडला आजारी की करायचं. आणि डॉक्टराचा तुम्हाला तर खर्च माहिती आहे, आजारी पडला की काही करायचं. मग ते एक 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 दागिने विकून विकून मी असं झालं. आणि फक्त ही त्याच्या आजीने जी चैन बनवली आहे ती त्याच्या आजी शेवटपर्यंत म्हणली बरं का, शेवटपर्यंत ही माझ्या लेकाची चैन अजिबात तू ही करायची नाही, अजिबात कुठं घाण ठेवायची नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. ते माझ्या लेकासाठी, नातवासाठी, नातवाची एवढा नातवा जीव म्हणजे माझ्या मोठ्या मुलावरती खूप जीव, खूप जीव बरं का. तर तुम्ही अजून ती गोष्टाची आतुरतेने वाट बघत असाल. मी केलं आहे 5 तोळ्याचं गंठण स्वतःच्या हिमतीवर. भरपूर जण विचारत होते हा गंठण, हा गंठण, तर तुम्हाला दाखवते मी. हा बघा, हा आहे गंठण. इथे झालं आहे, ती तार ही झाली असेल, एक मिनटं. हा बघा, 5-6 तोळ्याचा आहे, 32 इंच. आणि एवढं मंगळसूत्र करण्याची आपली तेवढी ऐपत नाही आहे बरं का. एवढी काय ऐपत नाही माझी, काय एवढी ऐपत नाही एवढा मंगळसूत्र करायची माझी तेवढी नाही ऐपत बरं का. साधा मी छोटा मिनी गंठण, माझे मिनी गंठण होते पहिले 2-3, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, आत्ताच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आत्ताच की माझे गंठण दागिने बिगिने म्हणजे सोनं विनं कुठे गेलं. माझे 2 गंठण होते. ह्याच्या पप्पांनी लग्न झाल्यानंतर मला लगेच बनवलं होतं, 2-1 महिन्यातच मला मिनी गंठण छोटा केलेला. काय सगळे गेले माझे. परत नंतर मग छोटे मिनी गंठण 2 केले होते मी. मी पुण्याला जॉबला होते, 2 केले होते. काय शेवटीला कसं माहिती आहे का, आईचं कालीच आहे. दागिन्यापेक्षा मुलापेक्षा दागिना महत्त्वाचा नसतो आपल्याला. दागिना आज नाही उद्या बनवतात, पण आपलं मूल म्हणतं दागिना नको. तर बघा, आणि हे असे गंठण आहे ना, आपल्याला कसं पण कशी पण डिझाईन म्हणजे डिझाईन वापरता येते. सोन्याचं एकदा केला की तेच एकच आपली डिझाईन घालायची, पण हे जसं डिझाईन आली तशी आपण डिझाईन घालू शकतो. तर हे सोन्याचं नाही आहे, हे मी घेतलं आहे 500 रुपयाला मंगळसूत्र. हे 500 रुपयाला घेतलेलं आहे मी. पण सगळ्यांना सोन्याचंच वाटतं, खूप छान वाटतं घातल्यानंतर. आणि मला लॉंग म्हणजे साडीवरती मला लॉंग मंगळसूत्र घालायला खूप आवडतो. तुम्हाला घालून पण दाखवते, खूप छान दिसतो घातल्यानंतर. आणि प्रत्येक लेडीजला वाटतंच, पण सोन्याला मागं काढते.
ह्याच्या कड्या आहेत ना, अजून नवीनच आहे ना, त्यामुळं कड्या अशा ताहीच होत आहेत बरं का. असं झालं आहे. जाऊ द्या, नशिबात आपलं बघा. छान वाटतंय घातल्यावरती, बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय. असं गळा कसा भरगच्च वाटतंय बघा. काढते की नाही सोन्याला मागं, नक्कीच सांगा कमेंट करून. बघा कसं छान दिसतंय मंगळसूत्र गळ्यात. आणि साडीवरती, ड्रेसपेक्षा साडीवरती खूप छान दिसतो बरं का. आणि तेवढी काय आपली परिस्थिती नाही, एवढं मोठं करण्याची आपली काय परिस्थिती नाही. आणि मला पण काय वाटत नाही, हे स्वप्नात पण होऊ शकणार नाही एवढं मोठं माझ्या. <laughs> स्वप्न हे स्वप्नच माझं राहणार आहे, कारण की छोटा मिनी गंठण नाही झाला तर हा काय होणार आहे, तर स्वप्न तर स्वप्नच राहणार आहे. मला वाटतं मला स्वप्न बघूनच जगावंच लागणार आहे, कारण की आता मुलं आली, मुलांचं शिक्षण पाणी हे ते चालूच. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. सकाळीच केस धुतली आहेत ना, तर अशी ह्याच्यासारखी झालीत बघा केस. मला फक्त ना जास्त दागिने नको वाटत, फक्त एक गळ्यात हा गंठण, एक चैन आणि छोटं मिनी गंठण, खूप बस एवढंच. जास्त असं दागिने घालू वाटत नाही मला बरं का. आणि ड्रेसवरती मी हा एकच घालते, हा साडीवर पण घालायला छान वाटतंय. एक छोटा मिनी गंठण, तर मिनी गंठण आहे ना इथं खूप महाग देतात मिनी गंठण. मी आता जर पुण्याला कधी गेले तर म्हटलं घेऊन येईन मिनी गंठण मला. आता शक्यतो बघूया कसं होतंय ते. माणसाची परिस्थिती तशी राहत नाही, परिस्थिती आज नाही उद्या बदलते, बरोबर की नाही. आणि आपला दुसरा एक व्हिडिओ लवकरच येणार आहे. <laughs> थोडे दिवस, अजून थोडे दिवस बघूया. तुम्ही नक्कीच सांगा कमेंट करून माझ्यामध्ये काय फरक पडला आहे, एवढं तुम्ही नक्कीच सांगा कमेंट करून बरं का. तेव्हा मी असं समोरून व्हिडिओ करेन, माझ्या मुलाला व्हिडिओ करायला सांगेन, तेव्हा तुम्ही सांगा पहिल्यातल्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या माझ्या ह्याच्या तब्येतमध्ये काय फरक आहे त्यानंतर म्हणजे थोड्या दिवसात बघूया. <laughs> मी खूप मनावरती घेतलं आहे बरं का. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटूया आपण नंतरच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.